खंडोबा, जेजुरीचा खंडोबा, साक्षात शिवाने घेतलेला अवतार हा जेजुरीचा खंडोबा. हे खंडोबा दैवत ज्या कोणाचं कुलदैवत आहेत ते खरोखरच भाग्यवान आहेत, कारण सर्वांना परिचित असलेला असा हा देव आहे. सगळ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा असा हा देव आहे आणि सगळ्या प्रकारचं ऐश्वर संपादन करून देणारा असा हा सोन्याचा देव आहे आणि त्याची सोन्याची जेजुरी आहे. त्यामुळे ज्या लोकांचं हे कुलदैवत आहेत ती लोकंसुद्धा सोन्यासारखीच आहेत. तर मंडळी, तुमच्या घरात काही प्रॉब्लेम निर्माण झाले, तुमच्यामध्ये वादविवाद वाढले, भावकीमध्ये काही प्रॉब्लेम्स झाले किंवा तुमच्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये काही खोट यायला लागली, वारंवार तुमचं लहान मूल वारंवार रडायला लागलं, दूध पेना झालं नवजात बालक, तर जरूर या खंडोबाचे तुमच्या कुलदेवताचे 11, 21 किंवा 5 असे रविवारचे उपवास तुम्ही धरा. तुमच्या या सगळ्या त्रासातून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळेल. नवसाला पावणारा, दारिद्र्य दुःख हरण करणारा, सगळ्यांना प्रचलित असलेला, महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून मिरवणारा हा जेजुरीचा खंडोबा नक्कीच तुम्हाला चांगली फळं देणार म्हणजे देणार. येळकोट येळकोट, जय मल्हार.